शाळेमध्ये आपण पहिला धडा शिकतो आणि नंतर आपण परीक्षा देतो, पण खऱ्या लाईफमध्ये पहिले आपण परीक्षा देतो आणि नंतर आपण धडा शिकतो. मित्रांनो, लाईफ आणि शाळा याच्यात कम्प्लिटली अपोजिट आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की का चांगल्या लोकांबरोबर वाईट गोष्टी बऱ्याच वेळा घडतात, का चांगल्या लोकांनाच वाईट गोष्टी फेस कराव्या लागतात. प्रामाणिक राहायचं, मेहनत करायचं, दयाळूपणा ठेवायचा, काइंडनेस आपण म्हणतो, अडचणीत असलेल्या लोकांना मदत करायची, तरी सुद्धा बऱ्याच वेळा चांगलीच लोक त्यांच्याबरोबरच वाईट गोष्टी घडतात. आणि बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये असा प्रश्न येतो मित्रांनो की का असं होतं? आज आपण याच प्रश्नाबद्दल ह्याचाच आपण समजून घेणार आहे की का बऱ्याच वेळा चांगल्या लोकांबरोबरच वाईट गोष्टी घडतात. Bad things happen to good people. Why bad things happen to good people? काही लोक म्हणतात कर्माचं फळ आहे, तर काही म्हणतात नियती आहे, किंवा काही लोक म्हणतात की मागच्या जन्मातलं पण पुढं कॅरी फॉरवर्ड होतं. तर हा जो आपल्या मनामध्ये जो गोंधळ आहे ना मित्रांनो, की चांगलं वागायचं, मेहनत करायची, सगळं दयाळूपणा ठेवायचा, लोकांना मदत करायची, तरीही आपल्या आयुष्यामध्ये संकट येत राहतात, अडचणी येत राहतात आणि बऱ्याच वेळा वाईट गोष्टी सुद्धा चांगल्या लोकांबरोबर होतात, चांगल्या लोकांबरोबर त्यांना फेस करावं लागतं. तर आज आपण त्याचाच का असं होतं त्याच्याबद्दल आज बोलणार आहे मित्रांनो. विषय फार इम्पॉर्टंट आहे आणि महत्वाचा आहे. चॅनलवर तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण की मी असेच लाईफबद्दल, व्हॅल्यू ॲडिशन आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट किंवा पीपल स्किल आणि टेन्शन, स्ट्रेस, उदासपणा राहणं ह्याबद्दल सगळ्या गोष्टींबद्दल मी व्हिडिओ बनवत असतो, जेणेकरून आपल्याला एक आनंदी आणि happiness जो आपल्या लाईफचा गोल आहे तो आपण मिळवू शकतो. तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता पहिला मुद्दा असा आहे मित्रांनो की चांगल्या लोकांना आहे ना त्यांच्यावरती जबाबदारी असते. मग ते छत्रपती शिवाजी महाराज असू देत, स्वामी विवेकानंद असू देत, महात्मा गांधी असू देत, नेताजी सुभाषचंद्र बोस असू देत, इतिहासातले तुम्ही ग्रेट ग्रेट नावं तुम्ही पहा, ह्या सगळ्या लोकांना खूप मोठी जबाबदारी होती त्यांच्यावरती. त्यांनी देशासाठी जबाबदारी घेतलेली होती.
सरदार वल्लभभाई पटेल असू देत, लोकमान्य टिळक असू देत, यांच्याबरोबर खूप वाईट गोष्टी घडल्या. कारण की त्यांना समाजात ते फक्त स्वतःच्या कुटुंबासाठीच नाही, बऱ्याच वेळा कुटुंबासाठी सुद्धा काही लोक जबाबदारी घेतात आणि त्यांनाच खूप चॅलेंज फेस करायला लागतात, त्यांच्यावरतीच खूप वाईट प्रसंग येतात. तसेच ज्यांच्यावरती जास्त जबाबदारी असते ना मित्रांनो, त्या लोकांना जास्त फेस करावं लागतं लाईफमध्ये. टफ टाइम्स, चॅलेंजेस आणि वाईट गोष्टी त्यांच्याबरोबरच होतात, कारण की त्यांनी जबाबदारी मोठी घेतलेली असते, त्यांना काहीतरी मोठं करायचं असतं, त्यांना काहीतरी जगासाठी, समाजासाठी काहीतरी मोठं करायचं असतं, म्हणून कठीण काळ त्यांच्या लाईफमध्ये येतो, म्हणून परीक्षा त्यांची घेतली जाते मित्रांनो. तर पहिला मुद्दा कोणता आहे की चांगल्या लोकांकडे ना जबाबदारी जास्त असते आणि म्हणून त्यांच्याबरोबर, म्हणून बॅड थिंग्स म्हणून आपण म्हणतो ना, lot of times bad things happen to good people. चांगल्या लोकांबरोबर वाईट गोष्टी बऱ्याच वेळा होत असतात, तर कारण की ते त्यांना मोठी जबाबदारी त्यांनी घेतलेली असते, त्यांना जास्त गोष्टींना फेस करावं लागतं लाईफमध्ये. दुसरा मुद्दा असा आहे मित्रांनो की म्हणजे आयुष्याचा नियमच एक आहे, लाईफचा एक रूलच आहे की संघर्ष येणं टाळता येणार नाही, संघर्ष हा अपरिहार्य आहे, म्हणजे तुम्ही त्याला अवॉइड नाही करू शकत. जर बघा आपल्याला जर MBBS doctor व्हायचं असेल आणि दुसरी सिच्युएशन आपल्याला फक्त ग्रॅज्युएशन व्हायचं असेल, तर कुठल्या सिच्युएशनमध्ये जास्त मेहनत घ्यावी लागेल? ऑफकोर्स MBBS doctor ह्यांना जास्त एफर्ट्स टाकावे लागतील, जास्त एक्झाम्स द्यावे लागतील, जास्त कठीण परीक्षा ह्यांना द्यावी लागेल. नुसतं ग्रॅज्युएशन वाल्याला एवढी कठीण परीक्षा द्यावी नाही लागणार. मग कारण की ह्यांना संघर्ष ह्यांच्या लाईफमध्ये का जास्त आहे? कारण की ह्यांना मोठा गोल अचीव करायचा आहे. तर मोठा गोल अचीव करायचा असेल तर आपल्याला लाईफमध्ये संघर्ष, आयुष्याचा नियमच तो आहे की तुम्हाला जर मोठा गोल अचीव करायचा असेल तर तुम्हाला जास्त टफ टाइम्सला फेस करावं लागेल. वाईट गोष्टी, लोक आपल्याला वाईट ट्रीट करतील, लोक आपल्याला वाईट बोलतील, वाईट गोष्टी आपल्या बरोबर घडतील. तर त्याचं पहिलं रिझन म्हणजे आपल्यावरती जबाबदारी मोठी आहे किंवा आपल्याला लाईफमध्ये काहीतरी मोठं अचीव करायचंय, तर गॉड will taste you, देव आपल्याला टेस्ट करेल पहिलं. तिसरी गोष्ट अशी आहे मित्रांनो, बरेच लोकांचा आपण म्हणतो ना कर्माचा सिद्धांत आहे हा, किंवा आपल्या भूतकाळातली कर्म आहेत, म्हणजे आपण म्हणतो ना karma जे आपण करतो it comes back. म्हणून अशीच गोष्टी करायच्यात की ज्या परत आल्या आपल्या लाईफमध्ये तर आपल्याला बरं म्हणजे वाईट नाही वाटलं पाहिजे. आपले आता हे आपण जे आता आहोत, आत्ताचे जे सिच्युएशनला आहोत ते आपल्या मागच्या 5, 10, 20 वर्षांमध्ये आपण जसे कर्म केलेले आहेत त्यामुळं आपण आत्ता सिच्युएशनमध्ये आहोत. मग ती चांगली सिच्युएशन असेल तर मागच्या 5, 10, 20 वर्षामध्ये आपण खूप चांगलं काम केलं असेल. समजा काही वाईट सिच्युएशन असेल तर मे बी आपण भूतकाळामध्ये काही गोष्टी चुकीच्या केल्या असतील, त्याची आपण आता किंमत मोजतोय. तसंच मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण हे पण म्हणतो की फक्त आपण या जन्मातलं नाही तर गत जन्मातलं म्हणजे मागच्या जन्मातल्या पण काही गोष्टी आपल्याला या जन्मामध्ये फेडाव्या लागतात, भोगाव्या लागतात, त्याचे परिणाम आपल्याला या जन्मात पण भोगावे लागतात. तर बऱ्याच वेळा म्हणजे लोकांना ह्याच्यावरती विश्वास नसेल काही लोकांना, पण असं म्हणतात की तुम्ही जे मागच्या जन्मातले तुमचे जे कर्म आहेत त्याचे तुम्हाला या जन्मामध्ये त्याची किंमत मोजावी लागते. तर बऱ्याच वेळा चांगल्या लोकांना, चांगली लोक या जन्मात जरी असतील तरी त्यांना बऱ्याच वेळा वाईट गोष्टी त्यांना आपण बघतो की हा माणूस एवढा चांगला आहे पण why he is suffering, तो काय एवढा सफर करतोय लाईफमध्ये. मे बी त्याचं उत्तर म्हणजे गत जन्मातल्या काही गोष्टी कॅरी फॉरवर्ड झालेल्या आहेत आणि त्यांना या जन्मामध्ये त्या फेस करायला लागत आहेत मित्रांनो. ह्याच्यावरती काही लोकांचा विश्वास नसेल पण काही लोक ठेवतील पण अशी पण आपल्या एक सिच्युएशन असू शकते की मागच्या जन्मातल्या कर्माचा सिद्धांत असतो ना, की आपण म्हणतो ना की जे आपण पेरणार आहे तेच उगवणार आहे. जे आपण पेरणार आहे, आपण जर विषारी बिया पेरल्या तर विषारीच गोष्टी, विषारीच झाडं उगवणार आहेत. जर चांगल्या गोष्टी पेरल्या असतील तर चांगली झाडं उगवणार आहेत, चांगल्या बिया पेरल्या असतील तर चांगली झाडं उगवणार आहेत मित्रांनो. तर it is, आपण म्हणतो ना law of sowing and reaping किंवा कॉज अँड इफेक्ट म्हणतात त्याला, किंवा ऍक्शन आणि रिॲक्शन म्हणतात. जशी आपण ऍक्शन केली तसं रिॲक्शन होणार आहे. तर हा होता तिसरा पॉईंट मित्रांनो. चौथा पॉईंट असा आहे मित्रांनो की संघर्षामधूनच माणसाचं व्यक्तिमत्व मजबूत होतं, व्यक्तिमत्व घडतं. सोनं ज्यावेळेस त्याला तापलं जातं ना त्याची प्युरिटी वाढते सोन्याची. तसंच आहे मित्रांनो, आपण तापणं म्हणजे काय की आपल्या लाईफचे जे सिच्युएशन्स आहेत त्या सोनं जसं जळलं ते त्याची शुद्धता म्हणतो आपण त्याला, किंवा त्याची प्युरिटी वाढते. तसंच माणसाचं आहे, संघर्ष ज्यावेळेस तो त्याच्या लाईफमध्ये खूप फेस करतो ना त्यावेळेस तो माणूस अजून प्युअर होतो, म्हणजे त्याचं हार्ट प्युअर होतं आणि तो छोट्या छोट्या गोष्टींनी आहे ना असं बेचैन नाही होत, तो लाईफमध्ये मोठ्या गोष्टींवरती फोकस करतो. त्यामुळं मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, भावनिकदृष्ट्या आपल्याला जर म्हणजे मजबूत बनायचं असेल तर आपल्याला बऱ्याचशा अडचणींना फेस करावं लागतं. बऱ्याचशा अडचणी आपण फेस करतो रादर, कारण की आपल्याला संघर्ष केल्याशिवाय आपण आपलं व्यक्तिमत्व मोठं होऊ शकत नाही, मजबूत होऊ शकत नाही. तर ज्या लोकांना लाईफमध्ये खूप अडचणी येत असतात ना मित्रांनो, त्यांची एक पर्सनॅलिटी पण जबरदस्त डेव्हलप झालेली असते. They become very calm and cool collected, कारण की त्यांनी खूप टफ टाइम पाहिलेला असतो लाईफमध्ये. त्यांना स्वतःवरती confidence खूप येत असतो, कारण की त्यांनी खूप टफ टाइम मधून ते तिथपर्यंत पोहोचलेलं असतं. जेवढं टफ टाइम मधून ते जेवढं येतात तेवढे ते अजून स्वतःवरती confidence येतो त्यांना आणि त्यांचं व्यक्तिमत्व अजून मजबूत बनतं. तर मजबूत व्यक्तिमत्व संघर्षातूनच बनतं मित्रांनो. तर हा होता चौथा पॉईंट आपला. मित्रांनो, दुसरा निसर्गाचा एक नियम आहे की अंधारानंतरच प्रकाश येतो. बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल आपल्या लाईफमध्ये आहे ना, इतका टफ टाइम आलेला असतो, इतका टफ टाइम आलेला असतो की त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की म्हणजे आपण आता सहन नाही करू शकत. मित्रांनो, जर तुम्ही पाहाल तर रात्री ज्यावेळेस सगळ्यात जास्त अंधार कधी असतो माहिती का? रात्रीचे 3 ते 4, 5, रात्रीचे 3 ते 4च्या दरम्यान ज्यावेळेस सगळ्यात जास्त अंधार असतो. म्हणजे पण सगळ्यात महत्वाची गोष्ट काय माहिती का, सगळ्यात जास्त अंधार त्याच वेळेस असतो कारण त्याच्यानंतर लगेच उजेडणार असतो. म्हणजे ज्यावेळेस आपल्या लाईफमध्ये खूप टफ टाइम येणार असतो आलेला असतो, त्याच्यानंतर काहीतरी अमेझिंग आपल्या लाईफमध्ये होणार असतो, काहीतरी चांगल्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये घडणार असतात. म्हणजे मला सांगायचं काय की रात्रीनंतर सूर्योदय होतो किंवा म्हणजे टफ टाइम ज्यावेळेस आपल्या लाईफमध्ये खूप आलेला असतो ना, त्याच्यानंतर काहीतरी लाईफमध्ये मिरॅकल्स घडणार असतात आणि म्हणूनच अंधारानंतर प्रकाश येतो आपण त्याला म्हणतो. तर मित्रांनो, ही काही रिझन्स आहेत की आपण आता जशी चर्चा केली की बऱ्याच वेळा चांगल्या लोकांबरोबर वाईट गोष्टी घडतात आणि आपल्याला असं वाटतं की असं का होतंय. मित्रांनो, याच्यातून निष्कर्ष काय काढणार आपण की चांगल्या गोष्टी म्हणजे संकट किंवा संघर्ष अपरिहार्य आहे, म्हणजे त्याच्याशिवाय आपण सुटका नाही आपल्याला. दुसरा आहे की चांगल्या लोकांवरती जास्त जबाबदारी आहे, त्यामुळं त्यांना जास्त गोष्टींना लाईफमध्ये फेस करावं लागतं. कर्माचा सिद्धांत जे मी आपण बोललो की law of sowing and reaping, किंवा जे तुम्ही पेरणार आहे तेच तुमच्या लाईफमध्ये उगवणार आहे, कर्माचा सिद्धांत आहे. चौथा आहे की संकट आपल्याला मजबूत बनवतात, ज्याच्याबद्दल आपण डिस्कस केला आता. आणि पाचवा आहे अंधारानंतरच प्रकाश येतो. मित्रांनो, लाईफमध्ये ज्यावेळेस खूप टफ टाइम असतो आपल्या, खूप टफ टाइम असतो आणि आता असं वाटत असतं की आता सहन नाही होते, मित्रांनो तोच टाइम असतो की ज्याच्या पुढे काहीतरी लाईफमध्ये अमेझिंग घडणार असतं, काहीतरी अमेझिंग घडणार असतं, आपल्याला माहित नसतं. आपण म्हणतो ना, bend in the road is not the end of the road. तो जो टफ टाइम आलेला आहे ना, तो टफ टाइम एखाद्या बेंड सारखा आहे, रोड मधला जो बेंड सारखा आहे, आपल्याला पुढचं दिसत नसतं. आपल्याला वाटतं इथं रोड संपतोय का काय, पण रोड तिथं संपत नाही, तिथून पुढे खूप चांगला टाइम येणार असतो मित्रांनो. तर जर तुम्ही तुमच्या लाईफमध्ये आता खूप टफ टाइम फेस करत असाल तर लक्षात ठेवा की पुढं काहीतरी खूप अमेझिंग चांगल्या गोष्टी घडणार आहेत आपल्या लाईफ, खूप चांगल्या गोष्टी आता आपल्या लाईफमध्ये घडणार आहेत आणि म्हणूनच गॉड पहिली टेस्ट घेतो. मित्रांनो, I hope की तुम्हाला थोडीशी क्लॅरिटी आली असेल, तुम्हाला काही या व्हिडिओमधून काही पॉइंट्स लक्षात आले असतील. I hope की तुम्हाला तुम्ही कॉमेंट्स बॉक्सचा उपयोग कराल, काही कॉमेंट्स लिहाल आणि तुम्हाला काय वाटतं की मला शेअर करा तुमच्या हिशोबाने की का बरोबर चांगल्या लोकांना बऱ्याच वेळा टफ टाइम फेस करावा लागतो. तो कॉमेंट बॉक्सचा जरूर वापर करा. आणि मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण नर्वस होतो, आपल्याला वाटतं की आता लाईफमध्ये खूप खचल्यासारखं होतं, आपल्याला असं वाटतं की आता मला सहन नाही होते, खूप खचल्यासारखं वाटतं. तर मी इथं एक व्हिडिओची लिंक शेअर करतो, तो व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला खूप आवडेल, तुम्हाला थोडंसं inspiration मिळेल, motivation मिळेल. जरूर या व्हिडिओवरती क्लिक करा. पुन्हा भेटूयात मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. Yogesh Shah, life coach, signing off. Thank you so much.